जय शिवराय, मी सचिन हावळे पाटील. सध्या महाराष्ट्रात मराठ्यांमध्ये गट पडले का? पुन्हा हे आंदोलन संपलं का? GR मध्ये आपल्याला काही मिळालं का नाही? मनोज जरांगे पाटील यांना विरोध होतोय. मराठ्यांचे कुठं विचार मंथन चालू आहे, कुठं गोलमेज परिषदा चालू आहे. त्यामुळं सर्वसामान्य जे गरजवंत मराठे यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होणं साहजिक आहे. सर्वप्रथम हा खुलासा करू इच्छितो की अभ्यासक जे आपले आहेत त्यांना आम्ही हॅट्सऑफ करतो, त्यांचा आदर करतो. ज्यांनी आयुष्य या मराठा चळवळीला, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी घातलेलं आहे, त्यांचाही आदर करतो, त्यांच्याही विचाराचा आदर करतो. आणि मनोज जरांगे पाटील यांनी 2 वर्षापासून जे आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाचं फलित म्हणजे आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात कुणबीच्या नोंदी सापडल्या. आपल्याला हैदराबाद गॅजेट मिळालं, सातारा गॅजेटचं आपल्याला मिळालं, आपल्याला सरकारने GR दिला आणि त्या GRमुळंच काही अभ्यासकांमध्ये संभ्रम आहे किंवा आपल्याला काहीच मिळालं नाही. तर मी त्यांना एक विनंती करू इच्छितो, अभ्यासक मंडळी जी आहेत ते ती न्यायालयीन लढाई लढत आहे, त्यांनी न्यायालयाची लढाई जरूर लढावी. मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण असतील, आंदोलनं असतील, याच्या माध्यमातून आपली मागणी ही लावून धरली, त्यामुळे ते आपल्याला यश मिळालं. त्याचं सर्वस्वी श्रेय आपण त्यांना देऊ. अभ्यासकांनी किंवा हे जे संभ्रम निर्माण करणारे त्यांना एक विनंती आहे की तुम्ही एक वेगळं आंदोलन चालू करा, त्याच्यात 6 कोटी मराठे तुमच्या सोबतच आहेत. आंदोलनं झाले पाहिजे, विरोध झाला पाहिजे, पण तो विरोध असा होतोय की मनोज जरांगे पाटील यांना विरोध करायचा आणि आपण आपले मत मांडायचं, हे असं होऊ नये असं मला वाटतं. अभ्यासकांनी कायदेशीर लढाई जरूर लढावी. जो GR बद्दल काही लोक म्हणतायत की या GR मधून आपल्याला काही मिळालं नाही, तर मी एक सांगू इच्छितो, बंजारा समाज बांधवांना कळालं हैदराबाद गॅजेट लागू केल्यामुळं काय आपल्याला फायदा झाला. धनगर बांधवांना कळालं हैदराबाद गॅजेट मराठ्यांना लागू केल्यामुळं काय फायदा झाला. वंजारी बांधवांना कळालं की हैदराबाद गॅजेट लागू केल्यामुळं काय फायदा झाला. म्हणून या तिन्ही समाजांनी आम्हालाही हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजासारखं आम्हालाही ST मध्ये आरक्षण देण्यात यावं ही मागणी त्यांनी लावून धरली आणि ती रास्त आहे आणि 6 कोटी मराठे त्यांच्या सोबत आहेत. अजूनही ज्या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांची इच्छा असेल, मराठा समाज हा पहिल्यापासून सांगतोय, मराठा समाज हा प्रत्येक समाजाचा मोठा भाऊ आहे आणि ते त्यांचं कर्तव्य पार पाडणार आहे. त्यामुळं कुणीही मनात संभ्रम बाळगू नका. मराठा समाज धनगर समाजाच्या पाठीशी आहे, वंजारी समाजाच्या पाठीशी आहे, बंजारा समाजाच्या पाठीशी आहे, कोळी समाजाच्या पाठीशी आहे. मी 2007 पासून या मराठा चळवळीत आंदोलनात काम करतो. मी सर्व संघटनांचे संस्थापकांसोबत जवळून काम केलेलं आहे.
बऱ्याच अभ्यासकांसोबत मी काम केलेलं आहे, मी सर्व सामाजिक संघटनांसोबत काम केलेलं आहे आणि मी पाहिलेलं आहे की जेव्हा आपलं मराठा आंदोलनाचं कार्य अंतिम शिगेला येतं, ज्या वेळेला आपल्या मराठा समाजाच्या पदरात काहीतरी पडायचं असतं, कुणीतरी आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करतं आणि ते आंदोलन संपवल्या जातं. मी 2009ला बघितलं, 2014ला बघितलं, मराठी क्रांती मोर्चे निघाले 2016ला, त्याच्यानंतरही बघितलं. असे हे सगळं मी जवळून बघितलेलं आहे. पण हाच एक जो लढा आहे मनोज जरांगे पाटलाचा, जो गेल्या 2 वर्षापासून निरंतर चिरंतन चालू आहे. किती जरी टोकाची भूमिका झाली, किती जरी विरोध झाला, पण गरजवंत मराठे, सर्वसामान्य मराठे हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. मी त्या अभ्यासकांना आणि सर्व संघटनांच्या संस्थापकांना एक हात जोडून आणि त्यांची पाया पडून त्यांना विनंती करतो की हा कित्येक दशकानंतर चालू झालेला हा लढा हा संपू देऊ नका. जरांगे पाटील यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे, तुम्ही त्यांना टार्गेट करून किंवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून जो जातीवंत मराठा जो आपल्या या आंदोलनात उभा राहिलेला आहे, पुन्हा पुन्हा ताकदीने आपल्या पाठीशी आहे, तो जर नाराज झाला तर तुम्ही किती जरी झटले तरी तो तुमच्यासोबत येणार नाही. आपल्याला सरकारनं वेळ दिला होता, हैदराबाद गॅजेट लागू करायचं, सातारा गॅजेट लागू करायचं, त्यावेळेला सरकारने आपल्याला वेळ दिला होता की ज्यांना जे जे सांगायचंय, जे जे मांडायचंय त्यांनी येऊन मांडा, त्याच्यात आम्ही सुधारणा करून देतो. या सर्व अभ्यासकांनी, या सगळ्या संस्थापकांनी तिथं येऊन तिथं सांगून ते करायला पाहिजे होतं. ते न करता आपण जे पत्रकार परिषद घेऊन याच्यामध्ये जे सांगताय त्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतोय आणि ते लोक तुमचे नावं घेऊन तुम्हाला ट्रोल करतायत. हे तुम्ही एकदा खाली कॉमेंटमध्ये वाचत चला. अभ्यासकांचं जे आहे तर पूर्ण आयुष्य यात खर्ची घातले असं शकतं आणि आम्ही एक सर्वसामान्य हाडामासाचे कार्यकर्ते, आमचा तेवढा अभ्यास नाही जेवढा अभ्यासकांचा आहे. पण त्यांनी या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आता आपल्या विरोधात ज्या याचिका आल्या किंवा आरक्षण कसं मिळेल, आता गेल्या 30, 40, 50 वर्षापासून आपण अभ्यासकांच्या हिशोबाने आपण कोर्टामार्फत लढतच आहोत, पण आपल्या पदरी निराशाच आली, आपल्याला काहीच मिळालं नाही. आणि अजून 30, 40, 50 वर्ष जरी आपण झटलो तरी आपल्याला आरक्षण मिळणार नाही. मनोज जरांगे पाटील यांचा लढा जरी तुम्ही समजा वेगळा आहे असं जरी म्हणले, त्यांच्या मागेही समाज आहे. तुमचा जर काही टेक्निकल चांगला जर मुद्दा असेल, तुम्ही जर तो उभा करताय, लढा उभा करताय, तर आम्ही सगळे 6च्या 6 कोटी मराठे तुमच्या सोबत आहे. फक्त एक आहे की मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करून तुम्ही जो संभ्रम निर्माण करताय तो करू नका. आम्ही तुमच्या सगळ्यांचा आदर करतो.
एवढंच मला विनंती करायची होती. आणि भावांनो, हा व्हिडिओ फक्त बघत बसू नका. जे खचलेले, नाराज झालेले, ज्यांच्या मनात संभ्रम आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ ताबडतोब शेअर करा. मी त्या सगळ्या अभ्यासकांना पुन्हा एक विनंती करतो, तुमच्यातले काय संभ्रम असतील ते मनोज जरांगे पाटील आणि अभ्यासक हे सगळे संस्थापक एका जागेवर बसा आणि याच्यावर तोडगा काढा. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत होते, आहे आणि राहतील आणि त्यांच्यासोबत तर आहेच आहे. ज्या ज्या ठिकाणी समाजाचा प्रश्न येईल त्या त्या वेळेला तुम्ही जरी आंदोलनं केले, आम्ही तुमच्या सोबत आहे. आम्ही वंजारी बांधवांसोबत आहे, आम्ही बंजारा बांधवांसोबत आहे, धनगर बांधवांसोबत आहे, आम्ही कोळी बांधवांसोबत आहे. आम्ही 18 पगड जातीच्या आणि 12 बलुतेदार लोकांच्या पाठीशी आहोत. आम्ही कुठल्याही जातीला विरोध करत नाही. ओबीसी समाज जे वैचारिक समाज जे त्यातले जे लोक आहेत ते आमच्या सोबत आहेत आणि आम्ही त्यांच्याशी विचारमंथन करत असतो. 2-3 जण येतात ओबीसी समाजातले आणि मराठा समाजाशी भांडणं लावण्याचं काम करत आहेत. त्यांचं नाव घेऊन आता त्यांना मोठं करायचं नाही, कारण त्यांच्या सोशल मीडियापेक्षा <coughs> त्यांचे नावं घेऊन आपल्या आपल्या चॅनल्सवर आपण त्या लोकांना मोठं करत आहोत. इथून पुढं त्यांचं नावही घ्यायचं नाही, त्यांचा फोटोही वापरायचा नाही आणि त्यांनी समाजाविरोधात काही वक्तव्य केले तर त्याला महत्त्वही द्यायचं नाही, कारण त्यांना जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी, आपल्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी त्यांना पाठवलेलं आहे. आणि भावांनो, सगळ्या 6च्या 6 कोटी मराठ्यांना विनंती करतो, वंजारी बांधवांचं कुठं आंदोलन असलं त्यांना एसटीत आरक्षण मिळावं म्हणून, बंजारा बांधवांचं कुठं असलं आंदोलन किंवा धनगर बांधवांचं असलं, कोळी बांधवांचं कुठं जरी आंदोलन असलं तर आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण जिथं जिथं न्याय मागण्यासाठी तो समाज आपल्याला मोठ्या भावाच्या भूमिकेत समजतो, त्या त्या लोकांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं जे चॅनल आहे हे सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण जे लोकांपर्यंत तातडीचे संदेश असतील, काही महत्त्वाची माहिती असेल तर ती पोहोचवण्याचं काम करतो. याच्यातून आपल्याला व्ह्युअर्स वाढवणे, सबस्क्रायबर वाढवणे हा उद्देश नाही, तर लोकांमध्ये जागृती व्हावी, हे असे जे संभ्रम निर्माण झालेले ते दूर व्हावे, हा आपण आपला त्यामागचा उद्देश आहे. भावांनो, शेअर करा. जय शिवराय.